Welcome back to our Maths Pandhari YouTube channel. Today we are going to see the question number four, five and six from the practice set number, problem set number two from the chapter name Number Work. In the last video we have solved first three questions, question one, question two and question three. And the next questions four, five, six today we are going to see. So let us start uh, without wasting more times. We are going to see question number four, five and six. So I have written here question number four, how many rupees do they make? तर या ठिकाणी हा जो पहिला क्वेश्चन आहे मी या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे, किती रुपये या ठिकाणी तयार होत आहेत किंवा किती रुपये ते कमवतात असा या प्रश्नाचा अर्थ होतो. तर या क्वेश्चन नंबर फोर मध्ये दोन क्वेश्चन्स आहेत, वन अँड टू. तर दोन्ही ठिकाणी आपल्याला आन्सर्स काढायचे आहेत. तर क्वेश्चन नंबर वन मध्ये पहा काय दिलंय आपल्याला, twenty notes of thousand rupees, एक हजारच्या वीस नोटा आहेत. Five notes of hundred rupees, शंभरच्या पाच नोटा आहेत. And fourteen notes of ten rupees, दहा रुपयाच्या चौदा नोटा आहेत. तर किती रुपये बनतात ते आपल्याला पाहिजे. Twenty notes of thousand rupees, एक हजारच्या वीस नोटा, म्हणजे या ठिकाणी किती अमाऊंट तयार होते हे जर काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ट्वेंटी इंटू थाउजंड करावं लागेल. So that's equal to twenty thousand. त्यानंतर पहा five notes of hundred rupees, पाच नोटा आहेत शंभरच्या, five into hundred, so that's equal to five hundred. हे आपण प्लस करणार आहोत. Fourteen notes of ten rupees, fourteen into ten करूया आपण. So that's equal to fourteen ten जा वन हंड्रेड अँड फॉर्टी. पाहता या तिघांची प्लस करा, किती येते पहा, zero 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 and four. After that one plus five six, six plus zero six, आणि हे जे ट्वेंटी आहेत हे असेच कंटिन्यू होतील. That means total amount is here twenty thousand six hundred and forty rupees, and therefore total amount is equal to twenty thousand six hundred and forty rupees. Now see <coughs> the second question, fifteen notes of one thousand rupees, एक हजारच्या पंधरा नोट आहेत, पण मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. Twelve notes of hundred rupees, शंभरच्या बारा नोटा आहेत. Eight notes of ten rupees, दहा रुपयाच्या आठ नोटा आहेत. And five coins of one rupee, एक रुपयाचे पाच कॉइन्स आहेत. तर आता पहा पंधरा नोट आहेत एक हजारच्या, मागच्या एक्झाम्पल प्रमाणेच fifteen into one thousand, so that's equal to fifteen one जा फिफ्टीन, हे फक्त वनला मल्टिप्लाय करा, फिफ्टीन वन जा फिफ्टीन, आणि पुढचे जे तीन झिरो आहेत आहे तसेच ठेवून द्या.
पुढे पहा, twelve notes of hundred rupees, शंभरच्या बारा नोट आहेत, ही अमाऊंट काढायची असेल तर ट्वेल्वने हंड्रेडला मल्टिप्लाय करावं लागेल. Twelve into hundred is equal twelve one जा ट्वेल्व करा फक्त, आणि हे जे झिरो आहेत मल्टिप्लिकेशन मध्ये आहे तसेच पुढे मांडून द्या. पुढे पहा, eight notes of ten rupees, eight into ten होईल, so that's equal to eighty येईल. आणि पुढे five coins of one rupee, एक रुपयाचे पाच कॉइन्स आहेत म्हणजे फाईव्ह इंटू वन होईल, सो फाय वन जा फाय. तर आता पहा या ठिकाणी व्यवस्थित मांडणी करून घ्या, ही मांडणी व्यवस्थित करून घ्या म्हणजे तुम्हाला ऍडिशन करता येईल. पहा मी ते खाली करतो वाटलं तरी मांडणी. Fifteen thousand plus twelve hundred, twelve hundred plus यानंतर एटी येईल अँड प्लस फाईव्ह येईल. पहा या ठिकाणी zero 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 five five येईल, झिरो झिरो एट एट येईल, झिरो प्लस टू टू येईल, फाय प्लस वन सिक्स येईल आणि वन येईल. इथे पहा या ठिकाणी आपली अमाऊंट तयार होईल sixteen thousand two hundred and eighty five and therefore total amount is equal to sixteen thousand two hundred and eighty five rupees. तर हा होता क्वेश्चन नंबर फोर. तर आता आपण पाहूया question number five.
Write the biggest and the smallest five digit numbers that can be made using the digits four five zero three seven only once. आपल्याला या क्वेश्चन मध्ये काय करायचंय पहा, बिगेस्ट म्हणजे मोठ्यात मोठी, स्मॉलेस्ट म्हणजे लहानात लहान, फाय डिजिट नंबर्स पाच अंकी संख्या तयार करायची आहे. That can be made using the digits, आपल्या डिजिटचा वापर करायचा आहे. Four five zero three seven या पाच डिजिटचा वापर करून आपल्याला या दोन संख्या तयार करायच्या आहेत. ओनली वन्स, ओनली वन्स अर्थ होतो repetition of digits are not allowed. यातला कोणताही डिजिट आपल्याला रिपिटेशन साठी अलाउड नाहीये, म्हणजे त्याला रिपीट करायचं नाहीये. पण नंबर तर आपल्याला बनवायचा biggest and smallest five digit numbers. तर चला आपण नंबर बनवूया. सुरुवातीला बनवूया आपण biggest number, biggest five digit number, five digit number, मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या. चला मोठ्यात मोठी संख्या बनवताना आपल्याकडे दोन ऑर्डर्स आहेत, डिसेंडिंग ऑर्डर, दुसरी असेंडिंग ऑर्डर. तर या ठिकाणी बिगेस्ट नंबर बनवताना आपण डिसेंडिंग ऑर्डरचा यूज करतो. डिसेंडिंग म्हणजे उतरता क्रम. मग उतरता क्रम जर आपल्याला लावायचा असेल डिसेंडिंग ऑर्डर, तर सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणचा बिग डिजिट म्हणजे मोठा अंक आपण आधी विचारात घेणार आहोत. मग आपण सेवन पासून सुरुवात करूया. सेवन नंतर येईल फाईव्ह, नंतर येईल फोर, फोर नंतर येईल थ्री आणि लास्टली झिरो, सगळ्यात शेवटी झिरो. ही झाली आपली डिसेंडिंग ऑर्डर आणि आपला बिगेस्ट नंबर पण या ठिकाणी तयार झाला seventy five thousand four hundred and thirty. Now smallest, लहानात लहान स्मॉलेस्ट फाय डिजिट नंबर, पाच अंकी संख्या. स्मॉलेस्ट नंबर बनवताना आपल्याला माहिती आहे आपण यूज करतो असेंडिंग ऑर्डरचा, चढत्या क्रमाचा. चढत्या क्रमाचा वापर करताना सगळ्यात सुरुवातीला यूज करावा लागतो स्मॉलेस्ट डिजिट. तर या सगळ्यामध्ये स्मॉलेस्ट डिजिट आहे झिरो, तर चला आपण झिरो पासून स्टार्ट करूया. झिरो नंतर येईल थ्री. हा, परंतु आता या ठिकाणी प्रिकॉशन घ्यायची आहे, सुरुवातीला जर झिरो मांडला तर या प्लेसमेंटला व्हॅल्यू नसते, म्हणून आपण यांच्यामध्ये या दोघा या दोन डिजिट्समध्ये इंटरचेंज करणार आहोत, आदला बदल करणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला लिहायचं आहे थ्री आणि नंतर लिहायचं आहे झिरो, बाकी काही नाही. मग झिरो झाला, थ्री झाला, थ्री नंतर येईल फोर, फोर नंतर five, ascending order and finally seven. आपला नंबर तयार झाला या ठिकाणी thirty thousand four hundred and fifty seven. हा झाला आपला स्मॉलेस्ट फाय डिजिट नंबर. अत्यंत इझी असणारा क्वेश्चन. चला शेवटचा question, question number six we are going to see now.
Question number six, the last question now. The name of some places and their populations are given below. Use this information to answer the questions that follow. पहा, the name of some places, places म्हणजे ठिकाणे, काही ठिकाणांची नावे दिलेली आहेत. अँड their populations, population म्हणजे लोकसंख्या, आणि त्यांची लोकसंख्या आर गिवन बिलो, खाली आपल्याला दिलेली आहे. आपल्याला काम काय करायचंय पहा, यूज this information, या माहितीचा वापर करून to answer the questions that follow, प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. आपल्याला तीन क्वेश्चन्स या ठिकाणी दिलेले आहेत, यांचे अँसर्स आपल्याला लिहायचे आहेत. तर पहा, ठिकाणांची नावे वाचतो मी. तळा forty thousand six hundred forty two population, Morgaon eighty seven thousand and twelve population, Ashti seventy six thousand two hundred and one, Gaganbawada thirty five thousand seven hundred and seventy seven, Bhamragad thirty five thousand nine hundred and fifty, Vashi ninety two thousand one hundred and seventy three, Bodwad ninety one thousand two hundred and fifty six, Velhe fifty four thousand four hundred and ninety seven and Morwada eighty five thousand eight hundred and ninety. तर पहा, आपल्याला प्रश्न काय विचारले ते पाहूया. The first question is here, which place has the greatest population? कोणतं ठिकाण आहे की ज्याची पॉप्युलेशन ग्रेटेस्ट आहे, म्हणजे सर्वात जास्त आहे, and what is its population, आणि ती किती आहे.
तर पहा, ग्रेटेस्ट नंबर आधी सर्च करा. आता ग्रेटेस्ट नंबरमध्ये पहा, इथे एटी सेवन आहे, त्यानंतर नाईन्टी टू आहे, नाईन्टी वन आहे, एटी फाईव्ह आहे. तर पहा, नाईन्टीचा आपण विचार करूया. नाईन्टी वन पेक्षा ग्रेटर आहे नाईन्टी टू आणि नाईन्टी टू पेक्षा ग्रेटर कोणताच नंबर नाहीये. That means we can say that which विचच्या जागी तुम्हाला अँसर टाकायचंय. विचच्या जागी टाका Vashi. Vashi has Vashi has the greatest population. एकदम सिंपल. पहा, वाशीची लोकसंख्या जास्त आहे. विचच्या ठिकाणी वाशी वर टाकायचा, आपला आन्सर तयार होईल. Vashi has the greatest population. Vashi या शहराची पॉप्युलेशन सर्वात जास्त आहे, ग्रेटेस्ट पॉप्युलेशन. आणि ती किती आहे? It is it is ninety two thousand one hundred and seventy three. हा झाला आपला क्वेश्चन नंबर वन. आता सेकंड क्वेश्चन पहा. Which place, Morwada or Morgaon, Morwada की Morgaon has the greater population? दोघांपैकी ग्रेटर पॉप्युलेशन कोणाची पॉप्युलेशन जास्त आहे? तर चला आपण मोरवाडा पाहूया. मोरवाडा हे पहा, या ठिकाणी शेवटी दिलेला आहे आपल्याला and Morwada and Morgaon. Morgaon is here. पहा, Morgaon eighty seven, Morwada eighty five. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी आपण म्हणू शकतो मोरगावची पॉप्युलेशन ग्रेटर आहे, अधिक आहे मोरवाडापेक्षा. Therefore we can write here answer, विचच्या जागी टाका Morgaon. Morgaon has has the greater population, अधिक लोकसंख्या आहे, ग्रेटर पॉप्युलेशन. मोरगावची पॉप्युलेशन अधिक आहे कोणापेक्षा? Than that of Morwada, than that of Morwada. आणि ती कितीने अधिक आहे असं काही आपल्याला क्वेश्चन विचारलेलं नाहीये, फक्त आपल्याला दोघांपैकी ग्रेटर कोण आहे एवढंच विचारले. Now the last question, which place has the smallest population? Smallest, सगळ्यात कमी लोकसंख्या कोणाची आहे? Smallest. And how much is it? आणि ती किती आहे? तर चला स्मॉलेस्ट नंबर आपल्याला शोधायचा आहे. स्मॉलेस्ट मध्ये थर्टी कडे या. पहा, इथे थर्टी फाईव्ह दिलाय, इथे पण थर्टी फाईव्ह दिलाय. थर्टी फाईव्ह पेक्षा स्मॉल आहे का कोणी? थर्टी फाईव्ह पेक्षा स्मॉल कोणी नाहीये. आता दोन्ही नंबर सेम आहेत. मग या ठिकाणी सेव्हन हंड्रेड, या ठिकाणी नाईन हंड्रेड, म्हणजे आपण म्हणू शकतो सेव्हन हंड्रेड स्मॉल नंबर आहे. म्हणजे गगनबावडा या प्लेसची पॉप्युलेशन स्मॉलेस्ट आहे. And what is it?
thirty-five thousand seven hundred and seventy-seven. Therefore we can say that वीसच्या जागी टाका गगनबावडा, गगनबावडा has, आता has लिहा, the smallest population, the smallest population. How much is it? It is thirty-five thousand seven hundred and seventy-seven. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे खूप छान पद्धतीने आपण हा प्रॉब्लेम सेट सॉल्व्ह केला. जवळपास याचे आपण दोन व्हिडिओ तयार केले आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्हाला नक्कीच खूप आवडले असतील, समजले असतील. तर समजले असतील, तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर नक्की आपल्या मित्रांशी शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या प्रॉब्लेम सेटमध्ये. तोपर्यंत नमस्कार. Thank you for watching.